नमस्कार मित्रांनो, मी Ajay Chavan आणि welcome to my channel Mi Borivalikar. आणि मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग घेऊन येतो आहे. टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आजचा व्लॉग काय असणार आहे तो. तर मित्रांनो, तुम्हाला जर काय ना मुंबईमध्ये मोठे मोठे गणपती एकाच ठिकाणी जर काय बघायचे असतील ना तर तुम्हाला खेतवाडीमध्ये आलंच पाहिजे. तर मित्रांनो, आता मी खेतवाडीमध्ये आलेलो आहे. तर या गणेश दर्शनासाठी मित्रांनो तुम्ही माझ्या सोबतच राहा आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. गणेश दर्शनाची सुरुवात आपण खेतवाडीच्या तेराव्या गल्लीपासून करणार आहोत. तर हा बघा, तेराव्या गल्लीचा एंट्रन्स आहे आणि आता आपण आज जाणार आहोत आणि बघणार आहोत ह्या मंडळाची गणेश मूर्ती. तर मित्रांनो, जर का तुम्हाला प्रश्न पडला असेल की खेतवाडीमध्ये कसं यायचं, तर खेतवाडीमध्ये यायचं असेल तर railway is the best option. कारण का तुम्ही तुमची कार किंवा बाईक आणाल तर इथे प्रॉब प्रॉब्लेम आहे तो फक्त पार्किंगचाच. तर जर तुम्ही ट्रेनमधनं येत असाल ना तर वेस्टर्न लाईनला इथे ग्रँट रोड हे जवळचं ऑप्शन आहे आणि तुम्ही सेंट्रल किंवा हार्बर लाईननी येत असाल तर सँडहर्स्ट रोड, सँडहर्स्ट रोड हे एकदम जवळचं ऑप्शन आहे. सँडहर्स्ट रोड ग्रँट रोडपेक्षा थोडं लांब पडणार, म्हणजे सेंट्रल लाईन किंवा हार्बर लाईनचं तुम्ही ऑप्शन बघत असाल तर ते तुम्हाला थोडंसं लांब पडेल. पण काय नाही, चालता चालता आहे ना हे सगळं होऊन जाईल, कारण का वाटेत सुद्धा तुम्हाला इतर मंडळं दिसणारच आहेत. तर त्या गणपतीची दर्शनं घेता घेता तुम्ही इथे कधी पोचाल ना खेतवाडीमध्ये तर तुम्हाला कळणार पण नाही. तर मित्रांनो, ग्रँट रोडवरनं जर का तुम्हाला येत असेल तर अगदी वॉकेबल डिस्टन्स आहे, पाच ते दहा मिनिटं चालायचं आहे. तर सध्या आपण आलो आहोत खेतवाडी तेरावी तेराव्या गल्लीमध्ये. तर हे बघा, आपण या मंडपामध्ये आलेलो आहोत आणि इथे बघा हे डेकोरेशन बघा, जबरदस्त डेकोरेशन आहे. तर मित्रांनो, इथे आपण बघू शकतो इथे कृष्णरूपी मूर्ती आहे बाप्पाची आणि झुल्यावरती बसलेले आहेत. सुंदर असा रंग दिलाय, मोनोटोनमध्ये आहे, सफेद रंगामध्ये, पण त्याला निळं धोतर नेसलंय, ते एकदम अगदी उठून वाटतंय. आपण या गणेश दर्शनाची सुरुवात आहे ना तेराव्या गल्लीपासून केली आहे. तर तेराव्या गल्लीपासून या कारणाकरता केली आहे की आपण इथून ग्रँट रोडवरनं आलोय. ग्रँट रोडवरनं जर तुम्ही येत असाल ना तर तुम्हाला सर्वात पहिली गल्ली मिळेल ती तेरावी गल्ली मिळेल. आणि जर तुम्ही सँडहर्स्ट रोडवरनं आला तर तुम्हाला पहिली गल्ली, दुसरी गल्ली, तिसरी गल्ली असे लाईनीत मिळतील. आज Ganeshotsav आचा पहिला दिवस आहे आणि पहिली संध्याकाळ आहे. आणि हे बघा, आपण इथे ना खेतवाडीच्या बारावी गल्लीमध्ये आलेलो आहोत आणि पहिल्याच दिवशी बघा ना केवढी मोठी लाईन आहे इथे, अगदी तिथे पाठपर्यंत लाईन गेलेली आहे. म्हणजे येत्या दिवसांमध्ये काय होणार आहे ते बघा. तेव्हा ही खेतवाडी बारावी गल्ली आहे आणि हे बघा इथे गेट पास अवेलेबल आहेत. प्रत्येक गेट पासची किंमत पन्नास रुपयाच्या आसपास असेल. पन्नासला एक, बघा ते काका बोलतायत तिकडून पन्नासला एक. हा गणपती म्हणजे खेतवाडीचा गणराज, खेतवाडी बारावी गल्ली. यांच्या डेकोरेशन बद्दल बोलायला गेलो तर ही राम मंदिराची प्रतिकृती आहे. हे बघा या राम मंदिरचा सेट उभारला इथे आणि राम अवतारी मूर्ती आहे सिंहासनावरती बसलेली. भाविकांना दर्शन घेण्यासाठी इथून सुद्धा सुविधा आहे. हे बघा इथून खाली यायचं आणि प्रत्यक्ष तुम्ही बाप्पाच्या चरणापर्यंत जाऊ शकता. मित्रांनो आता आपण बघितला तो खेतवाडीचा गणराज म्हणजे खेतवाडी बारावी गल्ली आणि त्याच्या समोरच हा मंडप आहे. हा खेतवाडी अकरावी गल्लीचा गणपती आहे. मुंबईचा महाराजा म्हणून अशी ओळख असलेला हा गणपती आहे. मुंबईचा महाराजा म्हणून ओळख असलेला हा गणपती आहे खेतवाडी अकराव्या गल्लीमधला आणि ही मूर्ती मुंबईतली सर्वात उंच गणेश मूर्ती म्हणून ओळखली जाते. पंचेचाळीस फूट उंच असलेली भव्य अशी गणेश मूर्ती आहे. कल्की अवतारातली ही मूर्ती आहे. तर हे खेतवाडीमधलं ओम तांडव सार्वजनिक Ganeshotsav मंडळ आहे आणि आपल्याला बघा एंट्री इथे ना व्ही आय पी लाईनमधनं आपल्याला एंट्री मिळालेली आहे. तर ही ओम तांडव सार्वजनिक Ganeshotsav मंडळाची मूर्ती आहे आणि अग्निदेवाच्या अवतारातली मूर्ती आहे. ही जवळजवळ पंचवीस एक फूटची मूर्ती असेल. ही ह्या मंडळाची मंगल मूर्ती आहे, म्हणजेच अर्थात पूजेची मूर्ती आणि ही ही शोभेची मूर्ती आहे. अग्निदेवाच्या अवतारातली असलेली पंचवीस फूट उंच अशी गणेश मूर्ती. हे बघा इथे हे ओम तांडव सार्वजनिक Ganeshotsav मंडळ खेतवाडी आणि त्याच्याच ऑपोजिट ही खेतवाडी दहावी गल्ली. हा खेतवाडी दहाव्या गल्लीचा गणपती म्हणजे बाप्पा खेतवाडीचा अशी या गणपतीची ओळख आहे. इथे बघा हे चलत चित्र आहे, अजूनपर्यंत काम पूर्ण झालेलं नाहीये. आणि ही बघा ही बाप्पाची मूर्ती.
ही खेतवाडी नववी गल्ली आहे आणि हा या नवव्या गल्लीतल्या गणपतीचा एंट्री गेट आहे. खेतवाडीचा चिंतामणी म्हणून अशी ओळख असलेला हा गणपती आहे. बसकी मूर्ती आहे, आसनावरती बाप्पा बसलेले आहेत आणि ही या मंडळाची मंगलमूर्ती आहे, म्हणजे तीच पूजेची मूर्ती आणि ही शोभेची मूर्ती. ही खेतवाडीची आठवी गल्ली आहे आणि खेतवाडीचा महागणपती अशी या गणपतीची ओळख आहे. जबरदस्त देखावा आहे मित्रांनो या गणपतीचा. आणि बघा ही गणेश मूर्ती बघा, नागावरती अशी एका पायावरती उभी असलेली गणेश मूर्ती आहे. आपण जवळ जाऊन बघूया. आणि इथे बघा, इथे वॉटरफॉल दाखवलाय. हा बघा, हा वॉटरफॉल आहे. नागावरती नृत्य करताना कृष्ण अवताराची मूर्ती आहे ही. पस्तीस फूट उंच असलेली गणेश मूर्ती आहे. इथे बघा, या तीन तीन मंगल मूर्ती आहेत आणि ही शोभेची मूर्ती. आता आलेलो आहोत आपण खेतवाडीच्या राजाच्या दरबारात. अगदी राजेशाही थाट आहे, अक्षरशः राजासारखा बसलेला गणपती आहे सिंहासनावरती. तर मित्रांनो, हा Khetwadi cha Raja आहे ना, खेतवाडी खंबाटा लाईन मध्ये असतो. किती फूट आहे उंच? अडतीस फूट उंच असलेली भव्य अशी गणेश मूर्ती आहे. राजेशाही थाटात सिंहासनावरती बसलेली गणेश मूर्ती. तर मित्रांनो, इथे आपण आहे ना खेतवाडी सातवी गल्लीमध्ये आलेलो आहोत आणि इथे बघा ना, हे डेकोरेशन बघा इथे जबरदस्त. खेतवाडीचा मोरया अशी ओळख असलेला हा गणपती आहे. आणि इथे बघा ना, स्टार्टिंगलाच बघा अगदी दरबारासारखं डेकोरेशन केलेलं आहे.
चौथी क्रॉस लेन आहे, खेतवाडी चौथी क्रॉस लेन. आणि हा आहे खेतवाडीचा लंबोदर. मित्रांनो, खेतवाडीचा लंबोदर म्हणून अशी ओळख असलेला हा गणपती आहे. चौथी क्रॉस लेन आणि वर्ल्ड कपची थीम आहे ही बघा, इथे हा स्क्रीन आहे. मित्रांनो, आता आपण आलो खेतवाडी सहावी गल्ली म्हणजेच Mumbai cha SAMRAT. इथे ना खेतवाडीच्या सम्राटचा हा एंट्रन्स आहे. एंट्रन्स केवढा मोठा आहे बघा, सुटसुटीत आणि ऐसपैस. आणि इथे बघा ना, इथे कूलर सुद्धा लावलेले आहेत, म्हणजे भाविकांना उकाड्याचा त्रास होणार नाही. आणि बघा इथे बाहेर ना मोठाच्या मोठा स्क्रीन लावलाय. चला आपण आता सम्राटच्या दरबारात. इथे ना भाविकांना चरण स्पर्शाची सुद्धा सोय ठेवलेली आहे. आपण डोकं टेकून घेऊया. Khetwadi cha SAMRAT, तसाच हा मुंबईचा सुद्धा सम्राट आहे मित्रांनो. भव्य अशी असलेली आसनावरती बसलेली गणेश मूर्ती आहे ही. आता आपण आलो आहोत खेतवाडी पाचव्या गल्लीमध्ये आणि खेतवाडीचा गणाधीश अशी ओळख असलेला हा गणपती आहे. ही चौथी खेतवाडी. आणि हा बघा, हा इथे गणपतीचा मंडप आहे. आपण आतमध्ये जाऊन बघूया ही गणेश मूर्ती कशी आहे ती. आपण खेतवाडी तिसऱ्या गल्लीत आलेलो आहोत. आपण इथे बघूया ह्या मंडळाची मूर्ती कशी आहे ती.
हाय मानव आणि हाय भावेश, तर हे दोघे आपल्याबरोबर होते या दर्शनासाठी अगदी व्हिडिओच्या स्टार्टपासून ते एंडपर्यंत. ह्यांच्याचमुळे हे दर्शन इतकं फटाफट आपल्याला घेता आलं, कारण का ह्यांची ओळख आहे इथे, म्हणून ह्यांच्या ओळखीचा फायदा करून आज आपण एवढी सगळे ऑलमोस्ट सगळे बघितले ना खेतवाडीतले, हे ऑलमोस्ट आपण सगळे गणपती बघितले खेतवाडीतले, जे जे मेन मेन गणपती होते.
हा, ऑलमोस्ट ऑलमोस्ट.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ करण्याच्या मागचा उद्देश असा आहे की जी माणसं प्रत्यक्ष गणेश दर्शनासाठी येऊ शकत नाहीत तर तुम्हाला हे घर बसल्या गणेश दर्शन होईल, म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर त्याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त गणेश भक्तांपर्यंत पोहोचवा. आणि जर तुम्ही आपल्या Mi Borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली कमेंटमध्ये लिहा Ganpati Bappa
Morya.
Thank you very much.